यापुढील साहित्य आहे साहित्य क्रमांक 11, वर्ड्स. यासाठी आवश्यक असणारं साहित्य आहे capital alphabet tiles, small alphabet tiles, things tiles आणि वर्ड टाईल्स, त्याचबरोबर राईट अँड वाईप टाईल्स. आणि यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य पेटीवरील ही पाटी. कृती क्रमांक 1, यामध्ये थिंक टाईलमधील कोणतेही एक कार्ड शिक्षक या साहित्य पेटीवरील या पाटीवर लावतील आणि विद्यार्थ्यांनी या चित्राची स्पेलिंग तयार करायची आहे. त्यासाठी हे कॅपिटल आणि स्मॉल अल्फाबेट टाईल्स या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहेत. जसं की हे चित्र आहे ॲपल, तर या अल्फाबेट टाईल्समधून आपल्याला ॲपलची स्पेलिंग शोधायची आहे आणि या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने लावायचे आहे. जसं अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी या टाईल्सच्या माध्यमातून आपल्याला या थिंक टाईल्सची जे या चित्राची जी स्पेलिंग असेल ती स्पेलिंग अशा पद्धतीने विद्यार्थी तयार करतील. अशा प्रकारचे भरपूर चित्र A to Z पर्यंतचे आपल्याला या थिंक टाईल्समध्ये आहेत. या सर्व चित्रांचे स्पेलिंग आपल्याला अशा पद्धतीने तयार करायचे आहेत. त्यानंतरची कृती आहे, हे जे अल्फाबेट टाईल्स आहेत हे अल्फाबेट टाईल्सवरचे जे अल्फाबेट आहेत हे दिसणार नाहीत अशा पद्धतीने उलट्या करून ठेवायच्या आहेत आणि उलट्या केल्यानंतर यातील 10 कार्ड्स एका गटाला द्यायचे आहेत. यातील 10-10 कार्ड एका गटाला द्यायचे आहेत आणि 10 टाईल्स निवडून त्यापासून विद्यार्थ्यांना शब्द तयार करायला सांगायचे आहेत. अशी ही कृती यातून घेता येईल. यानंतरची कृती आहे ॲड मिसिंग लेटर. पहिल्या गटाने दुसऱ्या गटासाठी एक शब्द द्यायचा आहे, पण त्या शब्दामधील एक अल्फाबेट त्यांना मिस करायचा आहे. जसं की उदाहरणार्थ समजा M-N अशा प्रकारचा पहिल्या गटाने दुसऱ्या विद्यार्थ्यांना शब्द दिलेला आहे. या ठिकाणी दुसऱ्या गटातील विद्यार्थ्यांना योग्य ते अल्फाबेट ठेवून अचूक शब्द तयार करायचा आहे. जसं की MAN. जर दुसऱ्या गटाने या ठिकाणी योग्य अल्फाबेट लिहिलं तर त्या गटाला एक गुण या ठिकाणी द्यायचा आहे. अशा पद्धतीचा खेळ या ठिकाणी आपल्याला दोन गटामध्ये खेळवता येईल.
यानंतर पुढील साहित्य आहे सेंटेन्स व्हील, साहित्य क्रमांक 12. अशा प्रकारचा ट्रे आपल्या साहित्य संचपेटीमध्ये उपलब्ध आहे. यातील या ट्रेवरील हे जे सेंटेन्स व्हील आहे याचा वापर करून ही कृती आपल्याला पूर्ण करायची आहे. या सेंटेन्स व्हीलमध्ये 3 प्रकारचे व्हील दिलेले आहेत. सर्वात प्रथम ही जी आतली व्हील आहे छोटीशी, याच्यावर नाऊन आणि प्रोनाऊन्स म्हणजे नाम आणि सर्वनाम दिलेले आहेत. त्याच्यानंतरच्या या व्हीलवर सर्व हेल्पिंग वर्ड्स दिलेले आहेत, सहाय्यकारी क्रियापद दिलेले आहेत आणि या शेवटच्या व्हीलवर सर्व ॲक्शन वर्ड्स दिलेले आहेत. याला ॲक्शन वर्ड व्हील असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा जो ॲरो आहे याला म्हणायचं आहे हँड ॲरो. या 3 व्हील्स आणि हँड ॲरोच्या साहाय्याने आपल्याला आता वाक्य तयार करायचे आहेत. पाहूयात कशा पद्धतीने वाक्य तयार करता येतील आपल्याला. या ठिकाणी हे सगळे अशा प्रकारे फिरतात. अशा प्रकारे फिरवून हवं तो प्रोनाऊन या ठिकाणी घेतलं आहे. समजा मी या ठिकाणी घेतलं आहे आय, आयच्या नंतर हेल्पिंग वर्ब आहे ॲम, I am. या 3 व्हील्सचा वापर करून एक वाक्य तयार केलेलं आहे. पहा, I am combing. अशा प्रकारे हे व्हील्स फिरवून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य तयार करता येईल. जसं की आणखी एक वाक्य तयार करूयात. बघा, हे वाक्य पूजा is cooking. अशा प्रकारे हे 3 व्हील्स आणि ॲरो हँडच्या माध्यमातून आपल्याला विविध प्रकारचे वाक्य तयार करण्याचा सराव करायचा आहे. यापुढील साहित्य आहे साहित्य क्रमांक 13, sentence making and word game. यासाठी आपल्याला उपयोगी पडणारं साहित्य आहे pouch number 4, sentence making and word game. यामध्ये अशा प्रकारच्या काही वर्ड टाईल्स दिलेल्या आहेत, यांना म्हणायचं वर्ड टाईल्स, आणि काही ब्लँक टाईल्स दिलेले आहेत, त्यांना आपल्याला म्हणायचं आहे राईट अँड वाईप टाईल्स. याचा उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. त्यानंतर आपल्याला उपयोगी पडणारं साहित्य आहे अशा प्रकारचा साहित्यपेटीवरील सेंटेन्स मेकिंग ट्रे. या ट्रेच्या साहाय्याने आपल्याला वाक्य तयार करायला मदत होणार आहे. पहिल्यांदा विद्यार्थ्यांनी या वर्ड टाईल्सवरतील सर्व शब्द वाचून काढायचे आहेत. मागच्या बाजूला पण काही शब्द दिलेले आहेत, ते सर्व शब्द वाचून काढायचे आहेत आणि या शब्दांपासून एक अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. चला तर आपण एक वाक्य तयार करूयात. मी या वर्ड टाईल्समधलेच काही शब्द घेऊन एक अर्थपूर्ण वाक्य तयार करतोय. पहा, She is my sister. She is my sister अशा प्रकारचं या शब्दांपासून आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत. अजून एक वाक्य तयार करूयात. I am hungry अशा प्रकारचं एक वाक्य तयार झालेलं आहे. आणि जर तुम्हाला वाक्य बनवायचं आहे पण तो शब्द जर या वर्ड ट्रेमध्ये नसेल तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे राईट अँड वाईप टाईल्स दिलेले आहेत. या टाईल्सवर आपल्याला आपल्याला हवा तो शब्द लिहून ते वाक्य पूर्ण करायचं आहे. जसं की उदाहरणार्थ मला वाक्य तयार करायचं आहे I am so happy. I am so. So हा शब्द या वर्ड ट्रेमध्ये नाही आहे, म्हणून हे जे blank write and wipe card आहे याच्यावर मी सो SO so अशा प्रकारे लिहून ते वाक्य बनवण्यासाठी वापरतो. अशा प्रकारे आपलं वाक्य तयार होईल, I am so happy. अशा प्रकारे सेंटेन्स मेकिंग हे आपण या साहित्याच्या माध्यमातून करू शकतो. यापुढील साहित्य आहे साहित्य क्रमांक 14, वर्ड फॉर्मेशन पझल. त्यासाठी उपयोगी पडणारं साहित्य आपल्याला हे दिलेलं आहे, पाऊच नंबर 5. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड दिलेले आहेत, जसे की क्रॉप्सचं आहे, स्पोर्ट्सचं आहे, त्यानंतर व्हेकलचं आहे, त्यानंतर कलर्सचं आहे आणि वाईल्ड ॲनिमल्सचं आहे. त्याचबरोबर रबर बँड्स पण आपल्याला दिलेले आहेत आणि या कृतीसाठी आवश्यक असणारा जिओ बोर्ड साहित्यपेटीवर दिलेला आहे. हा आहे जिओ बोर्ड. याचा वापर कशा पद्धतीने करायचा ते आता आपण पाहूयात. सर्वात प्रथम आपल्याला एक वर्ड कार्ड घेऊन या जिओ बोर्डमध्ये असणाऱ्या खाचेमध्ये व्यवस्थितपणे बसवून घ्यायचे. अशा पद्धतीने या शब्दकोड्यामध्ये उभी, आडवी आणि तिरकी अशा पद्धतीने शब्दांची मांडणी केली आहे. शब्दकोड्यातील अर्थपूर्ण शब्द आपल्याला शोधायचे आहेत आणि त्या शब्दावर आपल्याला रबर बँड लावायचे. पाहूयात उदाहरणादाखल आपण. समजा हे कलर्सचं कार्ड आहे म्हणून आपण कलर्स निवडूयात, BLUE blue. तर अशा पद्धतीने त्या शब्दाला आपल्याला रबर बँड लावून घ्यायचे.
आणखी एक कलर निवडूयात आपण. समजा PINK pink हा शब्द जर निवडला तर अशा पद्धतीने या जिओ बोर्डवर रबर बँडच्या साहाय्याने आपल्याला हे शब्दकोडे पूर्ण करायचे आहे. याचप्रमाणे विद्यार्थी एक एक करून दिलेल्या सर्व पत्रकातील शब्द शोधून त्यावर रबर लावतील आणि त्यानंतर गटागटात या शब्दांचं वाचन घेतील. अशा प्रकारे खेळाच्या माध्यमातून अतिशय सुंदर पद्धतीने विद्यार्थी इंग्रजी शब्दकोडे सोडवतील. यापुढील साहित्य आहे स्पेलिंग व्हील. स्पेलिंग व्हील या साहित्यातून आपण वर्ड फॉर्मेशन आणि हाईड अँड टेल हा गेम खेळू शकतो. त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची ओळख करून घेऊयात. आपल्या साहित्य पेटीवर अशा प्रकारची अल्फाबेट रिंग दिलेली आहे. ह्या आहेत अल्फाबेट रिंग्स. त्यानंतर ही आहे अल्फाबेट विंडो आणि आणखी एक साहित्य लागणार आहे ते आहे पाऊच. पाऊच नंबर 2 मध्ये हायडिंग टाईल. ही अशा प्रकारे हायडिंग टाईल आहे. याचा वापर कशा पद्धतीने करायचा ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. यामध्ये शिक्षक एक अल्फाबेट उच्चारतील किंवा सांगतील, त्या अल्फाबेटपासून सुरू होणारे वर्ड्स किंवा शब्द या स्पेलिंग व्हीलवर आपल्याला तयार करायचे आहेत. समजा शिक्षकांनी यस हे अल्फाबेट आपल्याला दिलेलं आहे तर यसने सुरू होणारे शब्द आपल्याला या स्पेलिंग व्हीलच्या साहाय्याने तयार करायचे आहेत. जसे की यस आपण तयार करूयात SUN, SU, आता एन शोधूयात. या ठिकाणी एन आहे. तीन अक्षरी शब्द आहे त्यामुळे SUN सन हा शब्द तयार केला आणि पुढे आपल्याला हे जे विंडो आहेत ते मोकळे ठेवायचे आहेत, तिथं कोणतंही अल्फाबेट आलं नाही पाहिजे असं पहा. जर तुम्ही चार अक्षरी शब्द तयार करणार असाल तर या चार विंडोमध्ये तुमचा शब्द बसेल, पाच अक्षरी करणार असाल तर या पाच विंडोमध्ये बसेल. अशा प्रकारे आपल्याला दिलेल्या अल्फाबेटनुसार या स्पेलिंग व्हीलच्या साह्याने अशा प्रकारे फिरवून शब्द तयार करायचे आहेत. यानंतर पुढील खेळ आहे हाईड अँड टेल. यामध्ये एका गटातील विद्यार्थी या स्पेलिंग व्हीलवर एक शब्द तयार करतील आणि त्या स्पेलिंगमधील एखादा अल्फाबेट हायडिंग टाईल म्हणजे ही जे हायडिंग टाईल दिलेलं आहे या हायडिंग टाईलने ते लपवतील आणि जो दुसरा गट असेल त्या गटातील विद्यार्थी तो लपवलेला जो अल्फाबेट आहे तो ओळखायचा आहे आणि हायडिंग टील काढून ते उत्तर बरोबर आहे का नाही हे तपासायचं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी 1, 2 किंवा 3 अल्फाबेट्स लपवण्याचा व ओळखण्याचा खेळ खेळू शकतील. जसं की ही हायडिंग टील या ठिकाणी मी जर ठेवलं तर MA या ठिकाणी हायडिंग टाईलच्या खाली एक अक्षर आहे आणि त्यानंतर GO, याचा अर्थ ह्या हायडिंग टाईलच्या खाली आहे N. हा जर काढून बघितला तर MANGO, mango अशा प्रकारे हा शब्द तयार होईल. अशा प्रकारे या स्पेलिंग व्हीलच्या साहाय्याने आपण वर्ड फॉर्मेशन आणि हाईड अँड टेल यासारखे खेळ खेळू शकतो. यानंतरचं साहित्य आहे साहित्य क्रमांक 16, फोनिक क्यूब्स. या पाऊच नंबर 2मध्ये काही फोनिक क्यूब्स दिलेले आहेत. हे आहेत फोनिक क्यूब्स. याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अल्फाबेट्स लिहिलेले आहेत. या फोनिक क्यूबच्या साहाय्याने आपल्याला वर्ड फॉर्मेशन करायचं आहे. पाहूयात कशा पद्धतीने करायचं आहे. सर्वात प्रथम सर्व जे फोनिक क्यूब्स आहेत ते एकाच वेळी टाकायचे आहेत. त्यावरील अक्षरांपासून विद्यार्थी शब्द तयार करतील. जसं की उदाहरणार्थ आपण हे दोन फोनिक क्यूब्स घेऊयात. पाहूया त्याच्यापासून काय शब्द तयार होतात. पहा, FAT fat, FAN fan, CAN can, CAT cat. अशा पद्धतीने हे फोनिक क्यूबच्या साहाय्याने आपल्याला वर्ड फॉर्मेशन करता येईल.